काल परवा म्हणजे एक महिनाभर झाला असेल किंवा पंधरा दिवस झाले असतील, आपल्या वाघनख्या साताऱ्यामध्ये आल्या. त्या ठिकाणी सर्व प्रशासनाने खर्च करून स्वच्छता केली, डांबरीकरण केले, पण जैसे ते परिस्थिती आत्ता आहे, पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी सर.
काय अतिक्रमण झालं?
पूर्ण वडापावचे गाडे, चहाचे गाडे, गाडेवाले जैसे ते तैसे परिस्थिती. मी बातमी ला लावली, नगरपालिकेला बोललो तर नगरपालिकेचे जे निकम साहेब आहेत ते काही लक्ष देत नाहीत.
मी तत् मी तत्काळ चीफ ऑफिसरला सांगतो इमिडिएटली ते तिथून काढून घ्यायला आणि उचित कारवाई उद्याच्या उद्या होते.
Thank you sir.